Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली सराईत चोरट्यांना अटक, 4,96,000चा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांचे तपास पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील वसंत पिंगळे, सतीश जंगम, संजय इंगवले व महेश कोत हे तांत्रिक व गुप्त बातमीदारामार्फत गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत होते. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार मुकेश जाधव गोसावी याने त्यांच्या साथीदारासह शिरोली MIDC police Thane येथील घरफोडी केली असून गुन्ह्यातील चोरलेल्या इलेक्ट्रिक मोटारी विकण्यासाठी तो व त्याचा साथीदार शनिवार 15 जून रोजी सांगली फाटा मार्गे कोल्हापूर येथे येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार वसंत पिंगळे, सतीश जंगम, संजय हुबे, अमित मर्दाने, संजय इंगवले, महेश खोत यांच्या पथकाने लोणार सांगली फाटा येथे सापळा लावून आरोपी मुकेश गणपती जाधव गोसावी, राहणार पंचगंगा साखर कारखान्याजवळ, भारतमाता हाऊसिंग सोसायटी, इचलकरंजी, उमेश गणपती गोसावी, राहणार कृष्णानगर, गैबान पेट्रोल पंपाजवळ, इचलकरंजी, अभिषेक विलास घाटगे, राहणार पंचगंगा साखर कारखाना, इचलकरंजी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण 7 इलेक्ट्रिक मोटारी, 123 तांब्यांची भांडी, एक तांब्याचा बंब, 3 पितळी समई, 24 पितळी भांडी, 13 ॲल्युमिनियमची भांडी, 85 स्टीलची भांडी व इतर साहित्य असे एकूण 4,96,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण 6 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.